नमस्कार मित्रांनो, परत एकदा घेऊन आलो आहे आपण नवीन व्हरायटी पेपर कॉटनमध्ये. पाहू शकता colour chart, M L X L size मित्रांनो, फक्त तीनशे रुपये रिटेल प्राईस. कपडा पाहू शकता मित्रांनो, तीनशे रुपये रिटेल प्राईस राहील. स्क्रीनशॉट काढून मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा मित्रांनो. हा व्हिडिओ आपल्या डेलीच्या कस्टमरसाठी आहे. तुम्हाला याच्यामध्ये आठ ते दहा कलर भेटतील मित्रांनो. फक्त तीनशे रुपये मित्रांनो, एम एल एक्सेल साईज आहे. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता, मेसेज करू शकता. दुसरा स्टॉक आहे मित्रांनो व्हाईट प्रिंटमध्ये, साईज एम एल एक्सेल मित्रांनो. प्रिंट वेगवेगळी आहे, कपडा एकच आहे. प्रिंट पूर्ण वेगळी आहे मित्रांनो, दहा ते बारा प्रिंटमध्ये भेटेल तुम्हाला. व्हिडिओ पूर्ण पहा, भरपूर प्रिंट आहेत मित्रांनो. एकदम वॉशेबल कपडा आहे. हे ब्लॅकमध्ये प्लेन ब्लॅक कलर चार्ट पहा मित्रांनो, फक्त दोनशे पन्नास रुपये. कलर चार्ट पहा मित्रांनो, पेपर कॉटनमध्ये फक्त तीनशे रुपये. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.